जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात पावसाळी आपत्तीच्या अनुषंगाने सर्व संबंधित यंत्रणांनी आपली कामे वेळेत पूर्ण करावी, तसेच आपत्ती व्यवस्थापनात कुचराई करणाऱ्या विभाग प्रमुखांवर जबाबदारी निश्चित करून कारवाई करण्यात येईल, अशा सूचना आज जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी दिल्या आहेत. आज जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या आढावा बैठकीत मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. यावेळी या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी अनय नांवदर (तळोदा), निवासी उपजिल्हाधिकारी हरीश भामरे, कार्यकारी अभियंता अंकुश पालवे (नंदुरबार), मयूर वसावे (शहादा), जिल्हा शल्य चिकित्सक के डी सातपुते, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सी के ठाकरे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे, सर्व तहसीलदार, गट विकास अधिकारी, नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदी संबंधित विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी म्हणाल्या की, गोमाई व प्रकाशा पुलाची कामे प्राथम्याने पूर्ण करावीत. गोमाई पुलावर आपत्ती घडल्यास संबंधित विभागावर कारवाई करण्यात येईल. तसेच गोमाई पुलावरील वाहतूक व्यवस्थापनासाठी मोठे सिमेंटचे अवरोधक बसवून वाहतूक वळविण्यात आल्याचे मोठे दिशादर्शक फलक तेथे लावावेत. प्रत्येक नगरपालिका प्रशासनाने पावसाच्या पाण्याचा निचरा तात्काळ होण्यासाठी ड्रेनेज प्रणाली सुव्यवस्थित राहतील यासाठी उपाययोजना कराव्यात. ड्रेनेज साफ करण्यासाठी शंभर टक्के त्यांचे मॅपिंग करून कार्यवाही करावी. आपत्तीच्या कामात काही अडचणी येत असल्यास त्या प्रशासनाच्या त्वरित निदर्शनास आणून द्याव्यात, म्हणजे त्या त्वरित सोडविण्यात येतील. पूरप्रवण भागात संबंधित यंत्रणांनी विशेष लक्ष केंद्रित करावे. तालुक्यातील प्रत्येक गटविकास अधिकाऱ्यांनी त्यांच्या क्षेत्रातील प्रत्येक गावातील दोन व्यक्तींना आपत्तीचे प्रशिक्षण द्यावे. ग्रामपंचायत स्तरावर वीज प्रतिबंधक यंत्रणा उभारण्यात याव्यात. शाळा, आश्रमशाळा, निवासी यासारख्या ठिकाणांवर पुराचे पाणी शिरून आपत्ती होऊ नये यासाठी संबंधित विभागांनी तेथे संरक्षण भिंती आहेत किंवा नाही याची त्वरित खात्री करून कार्यवाही करावी. आपत्कालीन कक्ष, मदत पथके, आपदा मित्र व टोल फ्री क्रमांक हे सर्व संबंधित यंत्रणांकडे असणे गरजेचे आहे. आपत्ती उद्भवल्यास करावे लागणारे स्थलांतर, जनावरांचे व्यवस्थापन, धान्य पुरवठा, औषधोपचार, जेवणाची व्यवस्था याबाबत संबंधित विभागाने योग्य नियोजन करावे. विद्युत विभागाने आपत्तीत जास्त काळ विद्युत पुरवठा बंद राहणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच दुरुस्तीची कामे असल्यास ती त्वरित पूर्ण करून घ्यावीत. नागरिकांना त्रास होणार नाही याची खबरदारी घेण्याबरोबरच आपत्ती घडल्यास तात्काळ प्रशासनास कळवावे. जेथे नुकसान झाले आहे तेथील पंचनामे त्वरित करून संबंधितांना त्वरित मदत मिळेल यासाठी उपाययोजना कराव्यात. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त म्हणाले की, आपत्तीजन्य परिस्थिती निर्माण होणारी गावे तसेच तापी काठावरील बाधित होणारी गावे या गावाच्या सरपंच, ग्रामसेवक यांना आपत्ती निवारणाचे साहित्य देण्यात यावे. धडगाव अक्कलकुवा रस्त्यावर दरडी कोसळत असतात, त्यासाठी योग्य उपाययोजना कराव्यात. प्रत्येक विभागाने आपत्तीत आपल्या विभागाला काय काय करावे लागते याचा योग्य अभ्यास करून सतर्क राहावे.
असे यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांनी सांगितले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आपत्ती व्यवस्थाप व्यवस्थापनासाठी आता आज दुसरी बैठक जिल्ह्यामध्ये घेण्यात आली आहे. आज थोडा फोकस डिस्कशन आम्ही केला काही काही एजन्सी सोबत. डिस्ट्रिक्टमध्ये आता जवळपास दहा boat, floating stretchers, life buoy, life boats हे सगळी जवळपास शंभर चे जवळपास आपल्याकडे अवेलेबल आहे. मुबलक प्रमाणात मटेरियल आहे, पण आता आम्ही परत मॅपिंग करत आहोत. पोलीस ऑफिसनी काही काही वल्नरेबल विलेजेसची यादी केली आहे. हेल्थ ऑफिसनी जे पाडे ज्यांचा कॉन्टॅक्ट तुटतो त्यांचं मॅपिंग केलंय. तर आम्ही आता परत एक सर्वे करून बघत आहोत की जितका सामान आपल्याकडे अवेलेबल आहे तो पुरा पडणार की अजून आपल्याला सामानची आवश्यकता आहे, तो सामान पण आम्ही घेऊ. अजून जे हायवेचे केसेस आहेत किंवा M S R D C सोबत जे प्रकाश ब्रिजचं मॅटर आहे किंवा बॅरिकेडिंगचं मॅटर आहे किंवा कुठे पाटचारीचा इश्यू आहे, ब्लॉकेड होते, ड्रेनेज होते किंवा शहरात जी डिसिल्टिंग करायची आहे त्याचा पण आढावा घेण्यात आला. प्रत्येक गावामध्ये दोन आपदा मित्र यांची नेमणूक आता करण्यात येईल आणि त्यांचेपर्यंत जे आपत्तीचं सामान असतो ते पुरवण्यात येईल, सो that काही पण प्रॉब्लेम आली की ते लोक स्वतः त्यांचं मॅनेजमेंट करू शकतात. प्रत्येक तालुकाला हा सांगण्यात आलंय की तुमचे तुमचे मॉन्सूनचे ग्रुप्स जे आहेत ते तयार करण्यात यावा, ज्यामध्ये आपदा मित्र यांना टाकण्यात यावा, सो that गावामध्ये काही पण अडचण आली की ते आम्हाला कम्युनिकेट करू शकतात. एस पी आणि मी पर्सनली आता जून पंधरा पूर्वी प्रत्येक तालुकामध्ये जाऊन तालुकाचं मॉन्सून प्रिपेअर्डनेस काय आहे त्याचा पण आढावा घेणार आणि पाडानिहाय किंवा गावनिहाय जे कंटिन्जन्सी प्लॅन आपल्याला तयार करायचा त्याचा पण आढावा घेण्यात येईल. सोबत जी ऍडवायझरीज आहेत किंवा जे कम्युनिकेशन सिस्टम आहे, फॉर एक्झाम्पल कोणते डॅम मधून पाणी सोडलं किंवा आता अजून एक सजेशन आला की बिजली जेव्हा जाते तर त्याचा स्टेटस काय आहे आणि किती तासात बिजली येईल याच्याबद्दल कम्युनिकेशन होणं हा सगळं खूप गरजेचं आहे. तर आपले पेजवर किंवा सोशल मीडियाचे पेजवर कम्युनिकेशन सिस्टम आणि ऍडवायझरी लोकांपर्यंत कसं पोहोच पोहोचवता येईल तो पण एक प्रश्न आला. एक कलेक्टर ऑफिसचा आता एक व्हॉट्सअप चॅनल सुरू करण्यात आलंय, तर माझी ती पण विनंती राहील की लोकांनी ते फॉलो केला की आम्हाला वेळोवेळी ऍडवायझरी आणि कम्युनिकेशन सर्वांपर्यंत पोहोचवता येईल. मध्ये तीन लाइटनिंगमुळे डेथ झाली. ही डेथ्स ओपन एरियाजमध्ये होती, पण तरी प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये प्रत्येक कारखान्यावर एक इन्स्ट्रक्शन देण्यात आले आहे की वीज वीज विरोधक हे आपल्याला लावायचे आणि सीओ जिल्हा परिषद आज ग्रामपंचायत सगळे ग्रामपंचायतला ही इन्स्ट्रक्शन देणार की लाइटनिंग अरेस्टर्स प्रत्येक ग्रामपंचायत बिल्डिंगवर किंवा जी पण मोस्ट सुटेबल बिल्डिंग आहे ग्रामपंचायतमध्ये तिथे तो लावण्यात येईल. तो एक लो कॉस्ट इंटरव्हेन्शन आहे ज्यामुळे कमीत कमी लाइटनिंग मुळे जी डेथ्स होतात ते आपल्याला वाचवता येईल. सो जिथे सुरक्षा यंत्रणा आता ती डिस्कशन झाली आणि त्यांचा दुसरा इश्यू हे की ती युनिफॉर्म सर्व्हिस नाही आहे, तर त्यामुळे तेव्हा ती तिथे प्रॉब्लेम होतो. पण एस पी साहेबांसोबत ती डिस्कशन झाली आहे की जिथे जिथे आपल्याला प्रॉब्लेम येईल आणि ती इन्फॉर्मेशन आपल्याला पूर्वी जर मिळाली तर एस पी ऑफिस आणि district administration will make sure की तिथे जी यंत्रणाची गरज आहे ती आम्ही ती यंत्रणा तिथपर्यंत पोहोचवू.